एकात्मिक बालविकास प्रकल्प जिल्हा पूर्व सोलापूर नागरी प्रकल्पातील अक्कलकोट, मैंदर्गी, दुधनी बीटमधील कुटुंबातील प्रत्येक घरातील आई बाबा, आजी आजोबा, काका काकी, आत्या मावशी या सर्व निगा राखणाऱ्यांसाठी आरंभ सुरुवातीचे क्षण मोलाचे अंतर्गत 24 जून 2024 रोजी आपल्या सर्व अंगणवाडी ताई यांच्यामार्फत आरंभ पालक आणि ई आकार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. सरडे साहेब, ई आकार किशोर जगताप सर, नितीन थोरात, वनमाने सर, शक्तिदेवी हॉलचे अध्यक्ष देविदास गोबरे, समाजसेवक बाबा चपळगावकर, तम्मा शेडगे, अमर शिरसाट आदी पालकवर्ग यांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमांतर्गत आयुष्यातील जडणघडण कालावधीचा विशेष टप्पा महत्त्वपूर्ण आहे. आपल्या बालकांचा सर्वांगीण विकासाच्या मार्गदर्शनासाठी सेविकांनी उपस्थित पालकांना प्रत्येक बालकांच्या वयाचे टप्प्यात असणाऱ्या जडणघडणी, बालसंगोपनाबाबत माहिती, आईच्या गर्भावस्थेपासून आपले बाळ 3 वर्षांचे होईपर्यंत बालकाच्या वाढ आणि विकास यावर आधारित आपला दैनंदिन कार्यक्रम, बाळाशी असलेला संवाद, बालकांचा आहार, आरोग्य आणि मानसिक वाढ या सर्वांचा अवलंब करणे गरजेचे आहे. निगा राखणाऱ्या व्यक्तीची भूमिका, बालविकासाच्या पद्धतीत संशोधनाअंती झालेला बदल, सक्षमीकरणासाठी खास आयोजित करण्यात आलेल्या मेळाव्यात माहिती मुख्य सेविका रोहिणी निर्मळे यांनी दिली. तर ई आकार समन्वयक नितीन थोरात यांनी ई आकारबाबत दृकश्राव्य व्हिडिओमार्फत अधिक मार्गदर्शन केले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.